नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर उद्या आहे उत्पत्ती एकादशी. या एकादशीला एवढं महत्त्व दिलं जाते की ही त्याचप्रमाणे या एकादशीला कार्तिकी एकादशी असेही म्हणतात. तर आळंदी या तीर् तीर्थ ठिकाणी खूप मोठी यात्रा भरली जाते, म्हणून या एकादशीचं महत्त्व आळंदी यात्रेतील व्यक्तींना जास्त दिलं जातं. कारण की ही जी एकादशी आहे तर या एकादशीच्या दिवशी आपण कोणत्याही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. एवढं या एकादशीचं महत्त्व आहे. तर जरी आपण काही उपाय म्हणा किंवा काही सेवा जरी नाही केल्या तरी आपण एकादशीचा उपवास आवर्जून करायचा आहे. तर वर्षभरामध्ये ज्या एकादशी येत असतात, एक आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी, तर मग या एकादशीला पण त्याच पद्धतीने महत्त्व दिलं जातं. तर प्रत्येकाला प्रत्येक महिन्याची एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही. जर नसेल होत तर तुम्ही या दोन एकादशींचा उपवास जरी केलात तरी तुम्हाला वर्षभर येणाऱ्या ज्या एकादशी आहेत तर त्या एकादशीचा उपवास केल्याचं मग पुण्य तुम्हाला मिळतं. आता जर तुम्ही एकादशीचा उपवास नाही केलात आणि तुम्हाला काही सेवा उपाय करायचे आहेत तर तरी पण तुम्ही करू शकता. तर बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये लहान मूलबाळ असल्यामुळे प्रत्येकाला उपवास करणं शक्य होत नाही, त्यावेळेस तुम्ही सेवा पण करू शकता. आता सेवा आणि उपाय म्हणजे काय करायचं, तर घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की ती खूप प्रयत्न करत आहे पण त्या प्रयत्नांना पाहिजे तसं यश मिळत नाही, किंवा त्या व्यक्तीची कोणती कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल, किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की ती त्या व्यक्तीला नवीन कार्य करण्यासाठी त्या कार्यामध्ये कोणत्या ना कोणत्या अडथळे निर्माण होत असतात, त्या कार्याला यश येत नसेल, तर त्यावेळेस तुम्ही मग काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची एखादी कोणती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पण पूर्ण होईल. आता एकादशीच्या दिवशी गाईची पूजा करण्याला एवढे महत्त्व का दिले जाते, कारण की गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला दररोज गाईची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून एकादशीच्या दिवशी जर आपण गाईची पूजा केली किंवा गाईला काही वस्तू खायला घातली तर तेहतीस कोटी देवी देवतांना आपण तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि जे पण आपण गाईला खाऊ घालत असतो तर ते तेहतीस कोटी देवी देवतांपर्यंत पोहोचत असतं. म्हणून एका दिवशी आपल्याला एवढ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला सेवा करण्याबरोबरच ही वस्तू पण खायला द्यायची आहे. तर ही कोणती वस्तू आपण गाईला खाऊ घालणार आहोत ज्यामुळे आपली इच्छा पूर्ण होणार आहे, तर याबद्दलची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती समजेल आणि मगच तुम्ही पण हा उपाय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओ जे येणार आहेत त्याबद्दल पण तुम्हाला माहिती होईल. आता प्रत्येकान अशी व्यक्ती असतेच की प्रत्येक व्यक्तीची कोणती ना कोणती इच्छा ही पूर्ण होत नसते. आता एकादशीच्या दिवशी जर आपण उपवास का करायचा असतं? तर कोणतेही कळत न कळत आपल्याकडून काही पापं झाले असतील तर त्या पापांपासून मुक्तता मिळण्यासाठी मग एकादशीचा उपवास हा केला जातो. पण आपल्याला एकादशीचा उपवास करण्याबरोबरच काही गोष्टींची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशी मातेचं चुकूनही पान तोडलं जात नाही, कारण की तुळशी मातेचं एकादशीच्या दिवशी आपल्या भगवान श्री हरिविष्णूंसाठी व्रत केले जाते. त्यामुळे मग तुळशीपत्र चुकूनही तोडायचं नाही आणि तुळशी मातेलाही स्पर्श केला जात नाही. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता भगवान विष्णूंची सेवा केली जाते. भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये महत्त्वाचं म्हणजे की भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहेत. एका तामणामध्ये तुम्ही मग भगवान विष्णूंची मूर्ती घेऊन मग अभिषेक घालू शकता. जर नसेल तर तुम्ही मग विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन मग त्या मूर्तीला अभिषेक घालू शकता आणि त्यानंतर पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायचं आहे. आता तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय कोणताही नैवेद्य पूर्ण होत नाही, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तर तुळशीपत्र न तोडता खाली पडलेलं एखादं पान तुम्ही घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र खाली पडल्यानंतर तिथून पुढे चोवीस दिवस ते शिळे होत नाही. आता इतर पूजेमध्ये आपण फुलं वगैरे अर्पण करत नाही, कारण की शिळे फूल झाल्यानंतर कोणत्याही देवांना चालत नाही. पण तुळशीपत्र असं आहे की ज्यावेळेस तुळशी मातेच्या झाडापासून खाली पडतं त्यानंतर शिळे होत नाही चोवीस दिवस. त्यामुळे मग तुम्ही तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. तर हा उपाय आपल्याला म्हणजे गाईला जी वस्तू आपण खाऊ घालणार आहोत तर ती कधी खाऊ घालायची आहे, तर तुम्ही दिवसभरातून कधीही खाऊ घालू शकता. त्यामध्ये मग आपण गाईची तर दररोज पूजा करत नाही, त्यामुळे एकादशीच्या दिवसाचा ज्यांच्या घरी गाय असेल त्यांच्याकडून दररोज गाईची पूजा होत असेल तर ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मग ज्यांना शक्य होत नाही त्यांनी मग ह्या अशा एकादशीच्या दिवशी म्हणा, पौर्णिमा, अमावस्या असेल तर ह्या विशेष तिथीच्या दिवशी मग गाईची पूजा करायचं आहे. तर त्यावेळेस काय होतं की आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता. आता गायींची पूजा के गाईची पूजा केल्यानंतर आपल्याला काय होतं की सगळ्या देवी देवतांचा तर आशीर्वाद मिळतच असतो. तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर आपल्याला काय होतं की आपल्या घरातील दुःख दारिद्र्य तर नष्ट होतात आणि मग आपल्या ग्रहामध्ये जे कोणते वाईट ग्रह चालू असेल आपल्या कुंडलीमध्ये तर त्या कुंडलीतील ग्रहांची दिशा जी आहे तर वाईट चालली असेल तर मग असे म्हटले जाते की ब्राह्मणांना गायदान केली जाते, ज्यामुळे काय होईल की आपल्या वाईट ग्रहांची जी दिशा आहे तर ती दूर होते आणि नवग्रहांना शांत करण्यासाठी गायदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण की गायीला दैवी शक्तीचे रूप मानले जातात. म्हणून मग विविध विविध देवतांशी गायीचा जो संबंध आहे तर तो जोडला आहे. तर आता आपल्याला गाईला जी वस्तू खायला घालायची आहे, सकाळी लवकर उठू शकता तुम्ही. सकाळी लवकर उठून ज्या कोणत्या आपण सेवा उपाय करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर एक आपल्याला पोळी बनवायची आहे, म्हणजेच की एक चपाती बनवायची आहे. चपाती बनवून झाल्यानंतर एक अर्धा तास अगोदर आपल्याला थोडीशी हरभरा डाळ भिजत ठेवायची आहे आणि मग ती भिजत ठेवलेली डाळ आपल्याला चपातीवरती ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक गुळाचा खडा आपल्याला ठेवायचा आहे. आणि चपातीवरती म्हणजे हे या सगळ्यांचा आपल्याला रोल बनवू शकता किंवा मग तुम्ही अशाच पद्धतीने गाईला जर एखाद्या प्लेटमध्ये ठेवून चपाती खाऊ घालता येत असेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये पण घेऊन जाऊ शकता. आणि जिथे कुठे गाय असेल तर तिथे जायचं आहे आणि सगळ्यात अगोदर गाईची पूजा करायचं आहे. गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर मग ही जी चपाती आपण घेऊन गेले आहे तर ती चपाती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आणि गाईला खाऊ घालत असताना गाईच्या जिभेचा स्पर्श जर ज्या व्यक्तीला होतो तर त्या व्यक्ती इतके भाग्यवान कोणीच असू शकत नाही असे म्हटले जाते. कारण की न नशीब बदल बदलतं त्या व्यक्तीचं. जे कोणते संकटे असतील, अडचणी असतील तर त्या व्यक्तीचे संकटे अडचणी दूर होणार होतात असं मग शिवपुराणामध्ये हे सगळं सांगितलं आहे. त्यामुळे मग तुम्हाला तुमच्या हाताला गाईचा स्पर्श व्हावा असे वाटत असेल तर तुम्ही तुमच्या हाताने मग गाईला ही चपाती खाऊ घालू शकता. जर गाय तुम्हाला मारण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही जे प्लेट वगैरे घेऊन गेला आहात ते प्लेट तशा पद्धतीने मग ठेवू शकता, म्हणजे गाय ती चपाती खाऊन घेईल. त्यानंतर गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे. गाईला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. आणि त्यानंतर गाईपुढे उभं राहायचं आहे. आपली जी इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. कोणती कठीण इच्छा असेल किंवा कोणत्या कामामध्ये यश येत नसेल, जे पण काय असेल तर ते गाईला सांगायचं आहे. आणि आपल्या घरातील ह्या सगळ्या अडचणी समस्या दूर होण्यासाठी गाईला प्रार्थना करायचं आहे. तर असा उपाय करून झाल्यानंतर घरी यायचं आहे आणि देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला भगवान विष्णूंचा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हटलात तरीही चालेल. तर असा उपाय तुम्ही मग शनिवारी उत्पत्ती एकादशी आहे तर या एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे तुमची ही कोणती कठीण इच्छा असेल ती इच्छा पण पूर्ण होते आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.